महाराष्ट्रात अनेक अधिकारी आणि भ्रष्टाचारी यांचे भ्रष्टाचाराचे किस्से गाजले, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, पण पुण्यासारख्या ठिकाणी महत्वाच्या विभागात बदली झाल्यामुळे या गोष्टीला खत पाणी तर मिळतच आहे, पण त्याही सोबत चर्चा होते ती त्या अधिकाऱ्यांची आणि त्यांनी केलेल्या मागील घोटाळ्यांची. अधिकारी कोण, त्यांच्यावर आरोप नेमके काय झाले, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पारनेरच्या वादग्रस्त तहसीलदार jyoti deore यांची पुणे जिल्हाधिकारी क्षेत्रात येणाऱ्या अवैध गौण खनिज अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीची चौकशी करण्यासाठी भरारी पथक स्थापन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या पथक प्रमुखाविरोधात आर्थिक गैरव्यवहाराप्रकरणी कारवाई करण्याऐवजी राजकीय वरदहस्त असल्याने भ्रष्टाचारात दोषी आढळलेल्या तहसीलदार jyoti deore यांना तहसीलदार पदावरून थेट जिल्हा गौण खनिज आणि अधिकारी पदावर बक्षिसी बहाल करण्याच्या हालचाली सुरू असल्याची जिल्हाधिकारी कार्यालयात कुजबूज सुरू झाली आहे. मुळातच गौण खनिज विभागाशी संबंधित नसलेल्या अधिकाऱ्यांची या जिल्हास्तरीय भरारी पथकात नियुक्ती करू नये म्हणून तत्कालीन जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांनी विरोध केलाय. मात्र भरारी पथकातील पथक प्रमुखानेच कारवाई करण्याऐवजी तडजोडी करून कोट्यवधी रुपयांची वसुली केल्याच्या तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे आल्या होत्या. देवरे या कृषी उद्योग विकास महामंडळात कीटकनाशक विभागात असताना गैरवर्तणूक आणि आर्थिक गैरव्यवहार केल्याचं अनेक गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. असं असताना देखील त्यांना पथक प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलं. देवरे यांची वादग्रस्त कारकीर्द. पारनेरच्या तहसीलदार असताना jyoti deore यांच्या विरोधात भ्रष्टाचार, गैरकारभार, नियमबाह्य कारवाईचे आरोप करण्यात आले होते. आरोपांची महसूल विभागाकडून चौकशी करण्यात आली होती. चौकशीत तथ्य आढळल्याने देवरे यांची तडकाफडकी जळगावला बदली करण्यात आली होती. महाराष्ट्रात कृषी उद्योग विकास महामंडळाच्या उपमहाव्यवस्थापक असताना देखील देवरे यांच्यावर गैरकारभाराचा ठपका लागला होता. परस्पर निविदा काढणे, महामंडळाची प्रतिमा मलिन करणं, वारंवार नियमबाह्य काम करणं असा ठपका चौकशीत देवरेंवर ठेवण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडूनही देवरे यांच्यावर चौकशी आहे. भ्रष्टाचार हा सरकारी अधिकारी, व्यापारी, राजकीय नेते, इतर प्रशासकीय अधिकारी अशा व्यक्ती ज्या सत्तेच्या पदावर असलेल्या व्यक्तीचा अप्रामाणिक किंवा अनैतिक वर्तनाचा प्रकार आहे, ज्या स्वतःसाठी दिलेल्या सत्तेचा दुरुपयोग होतो. अनेक वेळा सर्वसामान्यांच्या हितावरचा खर्चही लाचखोरी, घोटाळा, फसवणूक, घराणेशाहीचा उपयोग करून डल्ला मारला जातो. यामुळे कायद्याचं राज्य कमी होतं आणि म्हणूनच पुण्यातल्या या अधिकाऱ्यांच्या बदलीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.